मराठा आंदोलक गंगाधर काळकुटे यांची गाडी अज्ञातांनी फोडली मनोज जरांगे पाटील यांना भेटून बीडकडे परत येत असताना घडलेला प्रकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल मराठा आरक्षण प्रश्नावर मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत सातत्याने असणारे बीडचे मराठा आंदोलक गंगाधर काळकुटे पाटील यांची चार चाकी गाडी अज्ञातांनी हल्ला करत फोडली गंगाधर काळकुळते हे गुगवावी वातवी मनोज जवांगी पाटील यांना भेटून बीडकडे परत येत होते ते वडी गोदवी फाट्यावर चहा पिण्यासाठी थांबले असता त्या ठिकाणी दुचाकीवरून आलेल्या तिघा जणांनी गाडीच्या साह्याने गाडीवर हल्ला चढवत तोडफोड केली यात गाडीची नुकसान झाली असून या प्रकरणी गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे रात्री आम्ही मराठा योद्धा मनोज जरांगे पाटीलजी यांना भेटून आंतरिवलीतून वडीगोदरीच्या जालना जंक्शन इथं आलो असता ते एक हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी आम्ही थांबलो होतो ते आम्ही रेग्युलर थांबत असतो था। तिथं आम्ही थांबलेला असताना अचानक गाड्याला आवाज आला आणि बघितलं तर कुंतरी गाड्यावर ते मारून पुढं पळत होते असे टू व्हीलर होते असं यांनी सांगितलं मी थोडंसं सा पाठिंबा होतो परंतु हा जाणून बुजून आम्हाला आंदोलनातून बाहेर काढण्याचा किंवा समाजाचं काम करत असताना जाणून बुजून त्रास देण्याचा प्रकार आहे असले कितीही बॅड हल्ले झाले तरी मी काय किंवा आमचे अन्य सहकारी दादा जनांगी पाटलांची साथ सोडणार नाहीत किंवा मराठा आरक्षणाचा लढा सोडणार नाहीत शेवटच्या रक्ताचा थेंब श्वास शेवटचा हृदयात शिल्लक असतानाही आम्ही मराठा आरक्षणासाठी कायम लढणार आहोत आणि जे कोणी असे बॅड हल्ले करणार आहेत त्यांनी समोरासमोर येऊन खेटावं किंवा या अगोदरही असे नाशिक असेल किंवा सालेर किल्ला असेल किंवा रायगड इथे आहे तिथंसुद्धा दादावर आमच्यावर असे प्रयोग झालेले आहेत त्यामुळे जे कोणी राजकीय शक्ती असतील भुजबळांचे माणसं असतील त्यांना आमचं जाहीर आव्हान आहे समोर येऊन खेटा असे अंधारातून किंवा भ्याड हल्ले करून तुम्ही आम्हाला धा थांबवू शकत नाही भाऊ कुठेतरी जरांगे पाटील नक्कीच आमचं आंदोलन दडपण्याचा हा प्रकार आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जर हल्ला केला तर बाकीच्याही लोकांनी ह्या आंदोलनात येऊ नये मनोजदादा जरांगे पाटलांवरसुद्धा एकदा दोनदा असेच प्रकार झालेले आहेत आणि यातून आमच्यावर जीवघेणं हल्ला करायचा आम्हाला संपवायचं किंवा एकतर आमची चवळ मोडीत काढायची असं षडयंत्र काही राजकीय लोकांनी रा रचल्याचं चा आमच्या लक्षात येत आहे आणि दोन तीन वेळेस असे हल्लेत त्यामुळे अशा हल्ल्याला आम्ही भिणार नाहीत आणि जर कोणी आम्हाला तशा पद्धतीनं हल्ले करणार असेल तर आम्ही समोरासमोर येऊन जशाच तसं उत्तर द्यायला सक्षम आहोत संबंधित गुंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडल्यामुळं आम्ही तिथं मनोजादा जरांगे पाटील साहेबांनी सुचवल्यामुळं आम्ही तिथं जाऊन गुन्हा नोंद केलेला आहे रात्री आणि दोन वाजता आम्ही तिथून वापस आलेलो